मुंबई असो नवी मुंबई असो पुणा असो अशा अनेक ठिकाणी पत्रकारांवरती हल्ले होत आहे काही पत्रकारांवरती चुकीचे गुन्हे दाखल होत आहे हे कुठंतरी थांबावं या विरोधात नवी मुंबईत सर्व पत्रकार एकवटलेले आहेत प्रशासनाला एकच विनंती आहे की आपण वृत्तांकन करत असताना पत्रकार असो कॅमेरामॅन असो कुठलाही प्रतिनिधी असो आपण ज्या पद्धतीनं पत्रकारांना वागणूक घेता ती वागणूक एकदम चुकीची आहे इथून पुढं अशी वागणूक जर झाली तर त्यावरती पत्रकार स सगळ्या पत्रकार संघटना एकत्र येऊन त्यावरती निषेध व्यक्त करून आम्ही ही न्यायालयात जाऊ असा निषेध सर्व पत्रकारांनी एकत्र मिळून दिला आहे आपण सर्व एकत्र येऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या पत्रकाराच्या हल्ल्यावरती निषेध व्यक्त करून आम्ही इथून पुढं येणाऱ्या प्रत्येक गोष्टींवरती या संघटनेमार्फत किंवा सर्व नवींबई पत्रकारामार्फत निषेध व्यक्त करून पुढील न्यायालयाचाही पर्याय अवलंबून करे करणार आहोत महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणी जे काही सामाजिक आंदोलन होतात राजकीय आंदोलन होतात त्याचप्रकारे काही मिरवणुका असतात जुलूस असतात त्यावेळेस वृत्तांकन करताना इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे प्रिंट मीडिया असू दे डिजिटल मीडिया आमच्या असू दे त्यातील जे पत्रकार आहेत वृत्तप्रतिनिधी आहेत कॅमेरा पर्सन आहे व्हिडिओ जर्नलिस्ट आहे फोटो जर्नलिस्ट आहे यांच्यावर त्या ठिकाणी विविध प्रकारचे शारीरिक हल्ले तसेच शाब्दिक हल्ले प्रशासकीय अधिकारी तसेच पोलीस अधिकारी काही प्रमाणातले सर्वच आम्ही बोलत नाही प्रशासनात आणि पोलीस अधिकारी पण काही आयरोगंट अधिकाऱ्यांकडून होत असतात त्याच प्रकारे होत असतात शाब्दिक हल्ले होत असतात तर या सर्वांचा कुठेतरी विरोध करण्यासाठी निषेध करण्यासाठी आज नवी मुंबईतील समस्त पत्रकार आणि समस्त विविध पत्रकार संघटना या छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाशी येथे एकत्रित आलेले आहेत आम्ही या ठिकाणी आज निषेध केलेला आहे त्या प्रशासकीय अधिकारी आणि पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांचा जे अरोगन्सी प्रवृत्तीने आमच्या पत्रकारांना जे फील्डवर ग्राउंड रिपोर्टिंग करतात मग ते प्रिंट मीडिया असू दे इलेक्ट्रॉनिक असू दे डिजिटल मीडिया असू दे त्यातल्या नागरिका त्यातल्या वृत्तपत्रांना वृत्तपत्रकारांना प्रतिनिधींना व्हिडिओ जर्नलिस्ट फोटो जर्नलिस्ट यांना धमकावणे कधी कधी त्यांच्यावर प्राणघातक प्रमाणे किंवा शारीरिक हल्ला करणे आता मध्यंतरी एका पत्रकाराला कांशिलात लगावली होती तर कुठेतरी ही बाब अन्यायकारक का आहे आणि इथून पुढे अशा कोणत्याही प्रकारचा हल्ला कोणत्याही पत्रकारावर कोणामार्फतही खपवून घेतला जाणार नाही हा संदेश आणि हा इशारा देण्यासाठी आजचा आमचा निषेध आंदोलन होतं आणि आमच्या सर्व एकत्र येऊन नवी मुंबईतील पत्रकारांनी या ठिकाणी निषेध केलेला आहे अशा अॅरोगंट अधिकारी अॅरोगंट आंदोलनकर्त्यांचा तर इथून पुढे सर्वांनी लक्षात ठेवा मग ते प्रशासकीय अधिकारी असू दे किंवा कोणतेही अधिकारी असू दे पोलीस प्रशासनातले अधिकारी असू दे किंवा सामाजिक राजकीय आंदोलनातले कोणतेही नागरिक असू दे नेता असू दे

गवर्नमेंट को एक स्टैंड लेना चाहिए जो भी अधिकारी ऐसा कुछ करता है पत्रकार के ऊपर वो भले बड़े पेपर से हो छोटे से हो इलेक्ट्रॉनिक मीडिया से जो भी ऐसा करे उन पर कार्रवाई की जाए लीगल कार्रवाई की जाए यही अपेक्षा है सरकार से धन्यवाद अच्छी उद्योग नगरी न्यूज़ ला सब्सक्राइब बेल आइकॉन ला प्रेस करा लाइक कमेंट और शेयर करा